दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार संतोष पवार यांनी शरद पवार यांची बारामती येथे घेतली भेट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतीच बारामती येथील मोदी बागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयावर चर्चा केल्याची माहिती संतोष पवार यांनी बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारीही पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली. यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून संतोष पवार तुतारी हाती घेतील का, अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.